Shree Swami Samarth. तर रात्री मी कांदा भजी बनवले. तर इथं मी मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतला, त्याच्यात 1.5 वाटी बेसन घातलं, अर्धी वाटी कोथिंबीर घातली, चिमूटभर खायचा सोडा घातला, अर्धा चमचा अजवाईन घातला हाताने क्रश करून, अर्धा चमचा लाल तिखट घातलं, अर्धा चमचा हळद घातली आणि अर्धा चमचा धना पावडर घातली आणि चवीपुरतं सॉरी जिरे अर्धा चमचा पण घातले. आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि हे लाल तिखट अर्धा चमचा घातला, कारण आमच्यात मिरची भजी कोण खात नाही, त्यामुळं मी लाल तिखट घातलं. मीठ घालून मस्त थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं. रात्री पाऊस झाला तर सर्वांची फरमाईश कांदा भज्याची होती. तर इथे एक कढई ठेवली, मोठे 4 चमच तेल गरम करायला ठेवलं आणि चमच्याने भजे, तेल छान गरम झालं. आता भजी सोडायला सुरुवात केली बघा. तर भजी आपले इथं छान तळायला सुरुवात केली मी आता. आणि इथे एक वाळगा घेतला, त्याच्यात टिश्यू पेपर घातला. फास्ट गॅसवरच तळून घेतले भजी, कारण मीडियम गॅस केला तर भजी जास्त तेल शोषून घेतात. तर इथं बघू शकता तुम्ही आपले भजे मस्त फ्राय झाले, वाटतायत ना हॉटेलसारखे क्रंची क्रिस्पी कुरकुरीत. तर इथं मी हातानं तोडून दाखवते तुम्हाला. धन्यवाद.